भव्य दिव्य असं भैरवनाथ केसरीचं मैदान, शिस्तबद्ध मैदान आणि शिस्तबद्ध मैदानातील गट क्रमांक 13 सुटला. गट क्रमांक 13मध्ये पळत होता छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि लखनचा आज पायरा होता बैजा, आदत किंग बैजा, ज्यांना आदत वयातच धुमाकूळ घातला महाराष्ट्रभरात असा हा बैजा. मित्रांनो, गट क्रमांक 13 सुटला आणि गट क्रमांक 13मध्ये या गाडीला तुफान असं स्पीड लागलं आहे आणि या गाडीने सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, शर्यत अड्ड्यावरती तुम्ही गट क्रमांक 13 पाहू शकता. लखन आणि बैजाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज वनेश्वरी केसरी हे सुद्धा मैदान होणार होतं, परंतु पावसामुळे हे मैदान कॅन्सल झालं आहे आणि हेच मैदान उद्या होणार आहे आणि आदतच्या मैदानाची लवकरच तारीख जाहीर करण्यात येईल. पण आज हे मैदान शर्यत अड्ड्यावरती पार पडते. आणि मित्रांनो, गट क्रमांक 13 तुम्ही पाहू शकता. लखन आणि बैजाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि आलेल्या सर्वच नंदींना मनापासून मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. आता मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.